सिरसगाव येथे भरदिवसा माजी सरपंचाचा खून, पोलिसांनी अवघ्या काही तासातच आरोपीला ठोकल्या बेड्या. नमस्कार, आपण बघत आहात A one C I D News, आवाज जनतेचा. छत्रपती संभाजीनगर कन्नड पोलीस ठाणे ग्रामीण हद्दीत सिरसगाव येथे वैजापूर रोडलगत गट नंबर अठ्ठावीस शेतामध्ये माजी सरपंच राजाराम उर्फ राजू भावसिंग चुंगडे, वय सत्तेचाळीस वर्ष, हे त्यांच्या शेतातील घरासमोर खाडीवर मोबाईल बघत बसले असताना अचानक तिघांनी पाठीमागून येऊन धारदार कोयत्याने डोक्यात, हातावर सात ते आठ वार करून जागीच ठार केले. ही घटना बारा जुलै शनिवार रोजी घडली असून सदर घटनेबाबत माजी सरपंच यांचा मुलगा सूरज राजाराम चुंगडे याने पोलिसांना कळवले असता माहिती खबर मिळताच नमूद गुन्ह्याच्या अनुषंगाने ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड व अपर पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंह यांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. त्यांनी आरोपीचा शोध घेण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेचे वेगवेगळे तपास पथक तयार करून आरोपीचा शोध घेतला. गोपनीय माहितीच्या आधारे आरोपी आनंद अमर राजपूत, वय पंचवीस वर्ष, राहणार सिरसगाव, तालुका कन्नड यास ताब्यात घेऊन गुन्ह्याबाबत चौकशी केली असता त्याने राजाराम उर्फ राजू भाऊसिंग चुंगडे यास त्याचे साथीदार समीर समद कुरेशी, वय वीस वर्ष, इरफान शकील शाह, वय वीस वर्ष, दोघे राहणार सिरसगाव या तिघांनी मिळून कोयत्याने डोक्यात वार करून जिवंत ठार मारल्याची कबुली दिली. राजाराम उर्फ राजू भाऊसिंग चुंगडे यांनी आरोपी आनंद अमर राजपूत यास एक ते दीड वर्षापूर्वी मारहाण केली होती. समीर कुरेशी याला अट्रॉसिटीच्या गुन्ह्यात मदत न केल्याने व इरफान शहा याने कब्रस्तान जागेच्या वादावरून आरोपीने मनात वैरस्य ठेवून तिघांनी तिघांनी मिळून खून केला असल्याचे कबूल केले असून फरार झालेल्या खुनातील आरोपींना पोलिसांनी अवघ्या तासातच बेड्या ठोकून जेरबंद केले. आरोपींवर कन्नड ग्रामीण पोलीस ठाण्यात विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशाच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा A one C I D News.